Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
देवळा तालुक्यातील शेतकरी दमदार पावसाच्या प्रतीक्षेमध्ये. देवळा तालुक्यातील पूर्व भागामध्ये गेल्या आठवड्यात रिमझिम झालेल्या पावसानं पिकांना जीवनदान मिळाल्यानं असल्यानं जरी शेतकरी समाधान असला तरी विहिरीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ न झाल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. तसेच पूर्व भागामध्ये लाल कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. कांदा या पिकाकडे नगदी पीक म्हणून पाहिलं जातं, परंतु यावर्षी अजूनही विहिरींना पाणी न उरल्यामुळे लाल कांद्याची लागवड कशी करावी हा प्रश्न शेतकऱ्याला पडला आहे. चालू वर्षी वाखारी दहिवड परिसरामध्ये सुरुवातीपासून पावसाची वक्रदृष्टी होती. सुरुवातीची नक्षत्र समाधानकारक पाऊस न झाल्यानं शेतकऱ्यांचे अल्पशः पावसामध्ये मका, बाजरी, भुईमुंग, ज्वारी आदी पिकांची पेरणी केली होती. गेल्या 1.5 महिन्यापासून पिके पाण्याअभावी करपू लागल्यानं शेतकरी चिंतातूर झाला होता. याची नजर चातक पक्षीसारखी आभाळाकडे लागली होती. शेतातील पिकांकडे पाहून जीव कसा तरी होत होता. परंतु गेल्या 4-5 दिवसांपूर्वी रिमझिम पावसाने हजेरी लावल्याने जरी पिकांना जीवनदान मिळाले असले तरी बळीराजाला अपेक्षा मोठ्या पावसाची आहे. जोरदार पाऊस होऊन नाल्यांना मोठ्या प्रमाणात पाणी येऊन तलाव बंधारे भरून वाहिले नसल्याने भूगर्भातील पाण्याच्या पातळीमध्ये वाढ न झाल्यानं अजून विहिरींना पाणी उरले नाही. परंतु विहिरींना पाणी नसल्यानं कांदा लागवड करता येत नाही. जर असाच रिमझिम पाऊस पडत राहिला तर कांदा लागवड होणार नाही. त्यामुळे लाल कांद्याच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे.
यावर्षी पावसाची सुरुवात जून महिन्यात जरी चांगली झाली असली तरी खूप मोठा पाऊस शिवारात डोंगरांवरती पडलेला नसल्या कारणाने नद्या नाल्यांना पाणी नाही, धरणं छोटी मोठी भरलेली नाहीत, तरी शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची अपेक्षा आहे. आता ऑगस्ट महिना उजाडला असून सुद्धा धरणं, नद्या, नाले कोरडे ठाक आहेत आणि यामुळे विहिरींना कुठल्याही पद्धतीचं पाणी आलेलं नाही. कांदा लागवडीसाठी शेतकरी द्विधा मनस्थितीत आहे आणि अशा अवस्थेत शेतकरी खूप मोठ्या पावसाची प्रतीक्षा करत आहे. मका पीकही पाण्यावर आलेलं आहे. मकावर अळीचा प्रादुर्भाव आहे आणि त्या अळीसाठी आता फवारणीपेक्षा मोठ्या पावसाचीच खूप गरज आहे. आणि पुढील रब्बी किंवा पावसाळ्याच्या उर्वरित पावसाळ्याच्या नियोजनासाठी शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची अपेक्षा आहे. तसंच पाटाखालील जे क्षेत्र आहे या क्षेत्रासाठी प्रशासनाने लक्ष घालून त्या पाटावर आधारित असणारे नाले, बंधारे हे सर्व पाटबंधारे विभागाने भरून द्यावेत आणि शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून द्यावे हीच अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.